डोसा करायचा म्हटलं की डाळ तांदूळ भिजवा, ते वाटा, फर्मेंट करा आणि नंतर दुसऱ्या दिवशी डोसा तयार होणार. परंतु अगदी ठरवल्याबरोबर झटपट डोसा बनवता आला तर किती छान होईल ना. चला आज अशीच डोस्याची रेसिपी सांगणार आहे जी तुम्ही ठरवल्याबरोबर लगेच करू शकता. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर Shubhjyot Recipe चॅनलला आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी तुम्हाला नेहमी पाहायला भेटतील. बनवण्यासाठी इथे मी रात्रीचा एक वाटी भात घेतलाय. हा कोलम तांदळाचा भात आहे. तुम्ही जो कोणता तांदूळ खात असाल त्या तांदळाचा भात तुम्ही घेऊ शकता. आता एक मिक्सर जारमध्ये एक वाटी भात, त्याचबरोबर एक कप रवा आणि अर्धा कप ताक घेतले. इथं ताकाऐवजी तुम्ही अर्धा कप दही घेतलं तरीही चालेल, पण माझ्याकडे ताक होतं म्हणून मी ताक घेतले. आता ह्या तिन्ही गोष्टी छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायच्यात. सुरुवातीला पाणी घालायचं नाही, परंतु एक दोन मिनटं वाटल्यानंतर पाणी घालायचं आणि अगदी स्मूथ असं ह्याचं बॅटर आपण तयार करून घ्यायचे. रवा आपण छानपैकी भातामध्ये एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती स्मूथ अशी ह्याची पेस्ट तयार झाली आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे बॅटर छानपैकी मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीचं करून ठेवायचं, कारण आपण ह्याला एक दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट देणार आहोत. तेवढ्या वेळामध्ये रवा छानपैकी फुगतो, त्यामुळे जास्त पातळही करू नका आणि जास्त घट्टही ठेवू नका. चला त्याला भिजायला बाजूला ठेवूयात.
आणि
डोशाच्या मसाल्यावरती घालण्यासाठी एक सुंदर अशी गन पावडर आपण करणार आहोत, ज्यामुळे या मसाला डोसाला अप्रतिम अशी टेस्ट येणार आहे. तुम्ही ही गन पावडर जर कधी केली नसेल, डोशावरती भुरभुरली नसेल तर एकदा नक्की करून बघा.
पावडर
घातलेला डोसा तुम्ही खाल्ल्यानंतर परत दुसरा डोसा खाणारच नाही, इतका टेस्टी असा लागतो. यासाठी काही नाही, फक्त पॅनमध्ये तेलावरती हरभरा डाळ आणि उडीद डाळ समप्रमाणामध्ये छान भाजून घ्यायचे. त्यावरती लाल सुक्या मिरच्या आणि काळी मिरी घालायची. ह्या सगळ्या गोष्टी छान भाजून झाल्या की दोन चमचे सुके खोबरं घालायचं. खोबऱ्याचा किस घातलाय तोही यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचा, भाजून घ्यायचा. आणि हे सगळं मिश्रण थंड झालं की मिक्सरला अगदी बारीक अशी याची पूड तयार करून घ्यायची. हरभरा डाळ, उडीद डाळ, काळी मिरी आणि त्याचबरोबर खोबरं आणि लाल मिरची याची इतकी सुंदर अशी ही पावडर तयार होते. गन पावडर अगदी इडली करताना इडलीच्या बॅटरवरतीही, इडली ज्यावेळेला आपण भांड्यामध्ये ठेवतो, डिशमध्ये, प्लेटिंगमध्ये, त्यावेळेला वरून भुरभुरू शकता. इतकी सुंदर अशी टेस्ट येते की काही विचारूच नका. चला आपली गन पावडर तयार झाली आहे आणि पीठही छान भिजलं गेले. पंधरा मिनिटे इथं मी पीठ छान भिजवून घेतले. रवा छानपैकी फुलला गेलाय. आता यामध्ये घालायचं आहे पाव चमचा खाण्याचा सोडा. सोडा घातल्यानंतर परत एकदा बॅटर छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर आता वाटलं की पीठ जास्त घट्ट आहे तर या स्टेजला थोडंसं पाणी घालून तुम्ही पातळही करू शकता. चला आता तवा छान गरम झाला की तेल घालायचं. तेलावरती थोडंसं पाणी शिंतोडायचं आणि कांद्याच्या साह्याने अशा प्रकारे संपूर्ण तव्याला ग्रेसिंग करून घ्यायचं तेलाचं, ज्यामुळे डोसा सुटणं सोपं जातं. आता तुम्ही जर साध्या तव्यावर करत असाल तर पहिला डोसा चिकटण्याची शक्यता असते, परंतु बाकीचे सर्व डोसे खूप छान होतात. आणि जर नॉनस्टिकचा तवा असेल तर काही विषयच नाही, आवर्जून नॉनस्टिकच्या तव्यावरती करू शकता.
चला तर तव्यावरती बॅटर घालून छानपैकी हा पसरवून घ्यायचा. आपण हा पॉकेट मसाला डोसा बनवतोय त्यामुळे मी हा थोडासा जाडसर पसरवलाय. खूप पातळ केला तर ज्यावेळेला आपण खातो त्यावेळेला त्याचं जे लेअरिंग आहे, कव्हरिंग आहे ते अगदी कमी लागतं, त्यामुळे थोडंसं जाडसर असा पसरवून घ्या. तर डोसा छान पसरून झाला की तेल सोडायचं आणि वरती एका बाजूला एका त्रिकोणी भागामध्ये अशा पद्धतीने बटाटा, उकडलेला बटाटा छानपैकी किसून घ्यायचा. त्यावरती ही आपली छान अशी गन पावडर घालायची. त्याबरोबरच बाकीच्या सगळ्या डोशावरती ही ब पावडर घालून घ्यायची. त्यानंतर उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची. या ठिकाणी तुम्हाला जर चीज आवडत असेल, पनीर आवडत असेल तर एका भागामध्ये तुम्ही पनीर, चीज तुमच्या आवडीचं काहीही घालू शकता. त्याचबरोबर शिमला मिरची, स्वीटकॉर्न तुमच्या मुलांना जे आवडते ते आवर्जून घालून घ्या. वरून थोडीशी लाल मिरची भुरभुरली आहे, थोडंसं मीठही घातले. आता डोसा संपूर्णपणे सोडवून घ्यायचा, सगळ्या कडा आणि बेसला पूर्ण मोकळा करायचा. त्यानंतर अशा पद्धतीने मध्यभागी कट द्यायचा आणि ह्याचं पॉकेट तयार करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने डोसा आपला छानपैकी खाली खालून भाजला गेलाय, तुम्ही बघू शकताय अगदी क्रिस्पी कुरकुरीत असं झालंय. आणि त्यानंतर हे पॉकेट अशा पद्धतीने फोल्ड करायचं. पहिल्यांदा बटाट्याच्या लेअरवरती घालून नंतर कांदा आणि सगळ्या शेवटी कोथिंबीरीचा लेअर घेतलाय. चला अगदी झटपट असं होणार हे मसालेदार असं मसाला पॉकेट तयार झालंय. आतमध्ये सगळे मसाले, बटाटा, कांदा, कोथिंबीर घातल्यामुळे डोशाबरोबर वेगळं काही द्यायची गरज नाही, ना चटणी ना बटाट्याची भाजी, काहीही द्यायची गरज नाही. एक मसाला डोसाच मुलांचं पोट भरण्यासाठी पुरेसा ठरतो. चला अतिशय क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून अतिशय सुंदर असा मसालेदार आपला लंच टिफिन तयार झालाय. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. Shubhjyot Recipe चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण अशा नवनवीन रेसिपी मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येते.